त्यात आज Valentine डे आणि आज दररोज सारखं सगळं चालू आहे, काय स्पेशल नाही.
बघू आज माझ्याकडनं प्रयत्न करेन की हे घरी येईपर्यंत काहीतरी सरप्राईज देण्याचा प्रयत्न करेन ना, असं समजू नका.
पहिली पोरगी आहे की जी सांगून सरप्राईज देते.
राधे राधे सगळ्यांना. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात नवीन दिवसापासून. तर आता झाले सकाळ, उठलोय लवकर लवकर म्हणजे थोडा उशीरच झाला, कारण रात्री उशिरा झोपतो म्हणून मग उशीर होतो उठायला. आता माझी दिवाबत्ती वगैरे पण झाली आणि आज नाश्त्याला आहे इडली, डोसा, सांबर आणि खोबऱ्याची चटणी. आता रा इडली डोसा आणि हे बनवायचं होतं म्हणून मी सांबरची पण तयारी रात्रीच करून ठेवलेली आणि खोबऱ्याच्या चटणीची तयारीसुद्धा रात्रीच करून ठेवलेली. आता पटापट पटकन इडलीचं भांडं म्हणजे इडली करून घेते, म्हणजे मग डोसा करायला तोपर्यंत मिस्टरांची आंघोळ होईल, मग गरम गरम नाश्ता करता येईल. पण प्रॉब्लेम झाला आहे की मला सांबर करायचं पण सांबर मसाला घरातला संपला हे माझ्या लक्षातच नव्हतं. तर आता जाते पटकन दुकानामध्ये आणि सांबरचा मसाला घेऊन येते, म्हणजे पटापट पटापट आवरायला. आणि अजून नाश्ता बनवून झाले की यांचा डब्बा पण बनवायचा आहे. मग आता डब्याला तर बनवते गवारीची भाजी, चपाती, भात आणि सांबर तर आहे, यांना आवडतं सांबर भाताबरोबर खायला, तर ते खाऊ आम्ही. तर बघू पटापट आवरून घेते. वाजलेत तसे पण खूप जास्त उशीर झाला आहे, दीड वाजेपर्यंत मला सगळं आवरायचं आहे. तर आता भेटते मी तुम्हाला, इडली दाखवते कशी करते. सांबर पण तुम्ही अशाच पद्धतीने करता का मला नक्की दा सांगा. मी एकदम सोप्या पद्धतीने करते घरच्या घरी मम्मीने सांगितलेल्या पद्धतीने. तर मग तुम्ही पण तशाच पद्धतीने करता की अजून काही ॲड करायचं असतं ज्याने चांगला होईल, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा.
माझी आंघोळ झालेली आहे, इकडे एडिटिंग चालू आहे. आज दहा वाजून गेलीत तरी अजून व्हिडिओ अपलोड नाही केलेली. टी व्ही सरळ करतो.
तरी नीट काय तरी बिचारे सकाळी आठ वाजता उठणार होते, एक तर रात्री थकून आलेले, त्यामुळे त्यांची झोप पूर्ण झाली नाही, उठून उठून थकली, पण बिचारे उठल्या उठल्या एडिटिंगला.
हो, उठून उठून दोन वेळा फक्त आवाज दिला, उठा, उठून उठून थकली, कसली थकली बघा.
आता तुम्हीच सांगा, आता ते बिचारे आता त्यांना एवढं थकून आलेत रात्री. एकतर माझे मिस्टर काय काम करतात हे मी तुम्हाला नक्कीच एक व्लॉग असा बनवणार आहे ज्यात मी सगळी माझी खरी स्टोरी शेअर करणार आहे. मग त्याचा तुम्ही जेव्हा कळेल तुम्हाला की काय काम करतात तेव्हा तुम्ही स्वतः बोलाल. त्यामुळे मग माझं पण मन करत नाही त्यांना सकाळी उठवणं, मग व्लॉग अपलोड करणं. मला त्या व्लॉगपेक्षा यांची झोप जास्त महत्त्वाची असते, म्हणून मग मी काय नीट लवकर उठवलं नाही, दोन वेळाच उठवलं, परत मग ते काय उठले नाही म्हणून मी उठवलंच नाही. आणि आता व्लॉगसुद्धा ते एडिट करतायत. तर आता बघा, एवढी एका व्यक्तीची जर एका गोष्टीमागे एवढी जर स्ट्रगल असेल तर तुम्ही पण त्याला साथ देणं गरजेचं आहे.
तर माझ्यासाठी आणि ह्यांच्यासाठी एक लाईक, एक शेअर आणि एक कमेंट नक्की करत जा आणि सगळ्यात आधी सबस्क्राईब करावं, कारण तुमचं एक सबस्क्राईब ह्यांना इतकं मोटिवेट करत असतं. बिचारे दररोज सकाळी उठून आपलं ब्लॉग एडिट करणं, ते अपलोड करणं, परत ज कामाला जाणं, ह्या सगळ्या दिवसभराच्या धावपळीत जाम दमून जातात. मग आता जर तुम्ही आमच्यासोबत आहात, तुम्ही आमची फॅमिली आहात, आमच्याबरोबर जेवढे लोक जोडले गेले आहेत तेवढ्यांनी ॲटलिस्ट जेवढे लोक आम्हाला आमच्याबरोबर जोडले गेले त्यांनी तरी कमेंट लाईक करा, एक स आणि शेअर करा आणि एक सबस्क्राईब पण करायला सांगा. ठीक आहे, तर आता मी इडली बनवायला घेते.
आता इथे इडली बनवायला घेतली.
हे भांडं आमच्या मम्मीचं आहे, गेले वीस पंचवीस वर्ष झाले हे भांडं आहे ज्याच्यात मी इडली बनवते.
तर मी ब्लॉग पूर्ण एडिट करायला घेतो आणि हिचं चालूच राहील नाश्ता बनवायचं. मला पहिले चहा ठेव ना, मला चहा दे, म्हणजे मला फ्रेश होईल.
हो, एका साईडला इडली ठेवते.
ठीक आहे, मग भेटतो आम्ही सगळं काय काय झाल्यावर. Bye bye.
इडलीचं एक भांडं लावून घेते. थोडंसं जुनं असल्यामुळे त्याला ॲडजस्ट करायला लागतं, तेव्हा ते व्यवस्थित होतं. पण इडली एकदम मस्त होते. थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. आता ते जुनं आहे म्हटल्यावरती आता ते एवढी साथ देत नाही, पण ठीक आहे. आता हे झाले की एका साईडला आता सांबार टाकते, चटणी बनवते. आधी यांना आधी यांना हे करून देते, चहा बनवून देते, नाहीतर चहा नाही दिला तर मग माझं काय खरं नाही. देऊ ना लगेच चहा बनवून. हां, आवाजच येत नाहीये तुम्हाला.
हा कॅमेरा पकडायला कोण नाही म्हणून मला एडिटिंग करताना उचलून आणले.
हिंग सा ह्याच्यात टाकलं ना, काय म्हणतात सांबरमध्ये, तर सांबरला खूप मस्त चव येते. आधी फोडणी द्यायची, कढीपत्ता, मोहरी आणि हे जिरं, आणि ह्याच्यातच हे हिंग टाकायचं. डाळीमध्ये कधीच टोमॅटो टाकत नाही मी, वरूनच टोमॅटो टाकते. त्याच्यामध्ये आपण तेलामध्ये सांबर मसाला टाकायचा, आमचा घाटी मसाला आहे हा. तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे सांबर तेवढा. थोडीशीच हळद. आणि ही डाळ आहे, या डाळीमध्ये मी शेवग्याची शेंग, तुरीची डाळ, लाल मसूरची डाळ आणि कांदा एक टाकून शिजवून घेतला होता. शेवग्याची शेंग वेगळी शिजवाय शिजवा, कारण डाळ शिजायला वेळ लागतो तुरीची डाळ, मग तोपर्यंत ते शेंगेचा पूर्ण गाळ होऊन जातो. पाहिजे थोडं पाणी वतायचं.
तर सांबर तर पातळच असतो, पण तुम्हाला पातळ करू नको ना?
हम्म
बस एवढा.
हम्म बस.
मी गूळ नाही टाकत कारण ह्यांना आवडत नाही जास्त गोड, त्यामुळे मग मी फक्त चिंचच टाकते. ही गावावरनं आणलेली आहे चिंच माझ्या मम्मीने. सगळं तर केलं, सगळ्यात महत्वाचं मीठ. आता एकीकडे होतोय इडली, आता हे झालं
चवीपुरतं जरासं मीठ. कोथिंबीर काय आम्ही सोडत नाही.
नाही. आणि आमच्या घरी म्हणजे माहेरी एवढी कोथिंबीर मी कधी वापरायची नाही, पण सासरी मात्र आमच्या मम्मी वहिनी सगळ्या जणी कोथिंबीर शिवाय आमचं कालवण होत नाही. खूप रेअरली असं असते की आम्ही कोथिंबीर टाकलेली नाहीये.
चला मग आमचं सांबार तर होतंय रेडी.
वा वा, वास बघा.
हम्म सांबार रेडी होतंय.
हम्म
आता नाश्ता करताना तुम्हाला भेटतो. माझी एडिटिंग अजून पण चालूच आहे. माझं ॲटलिस्ट बारा वाजेपर्यंत तरी हा ब्लॉग गेला पाहिजे. अजून माझं एडिटिंग चालू आहे, एडिटिंग बाकी आहे, थंबनेल बनवायचं आहे, अपलोड करायचं आहे, भरपूर कामं बाकी आहेत आणि त्यात ही मला कामं सांगते.
झालं.
झालं म्हणते अजून. <laughs> चला मग भेटूया नाश्ता करताना. तर इथे नाश्त्याला घेतलाय, गरम गरम नाश्ता करायचा म्हणून नाश्ता आलेला आहे. तुला फोन आला कोणाचा तरी.
हम्म माझी मम्मी बोल मम्मी,
तर इथे सांबार आहे, चटणी आहे आणि इडली आहे. एक घास खाऊन बघतो कसा झालाय. हम्म.
काय ती गांधीच आहे का? हा हा ठीक आहे चालेल,
एक नंबर झालाय सगळं. त्यात आज Valentine डे आणि आज दररोज सारखं सगळं चालू आहे.
टाका मी करते.
काय स्पेशल आहे असं म्हणता येईल का आज वैलेंटाइन स्पेशल इडली डोसा आणि सांबार. बरं मग ती आल्यावर भेटू. आता सध्या मी पण नाश्ता करून घेतो. अजून एडिटिंग तर कंप्लीट झाली नाही, इकडे बारा पण वाजायला आलेत. बघू आज कधी टाकतो व्हिडिओ ते. तर दोन वाजलेत, निघतो आता कामाला. चिव पण आले, तिला दाखवण्याच्या घर यांनी आमची बॅग घेतली.
तिने कपडे नाही घातले.
मी जरा देवाच्या पाया पडतो आणि निघतो.
<laughs> एकदा बघा काय चाललंय, कपडे पण नाही घातलेत.
आता कितीला याल?
आता मी बघू साडे दहा Valentine चाललाय.
बघू आज मी आज बघू आज माझ्याकडनं प्रयत्न करेन की हे घरी येईपर्यंत काहीतरी सरप्राईज देण्याचा प्रयत्न करेन ना, असं समजू नका,
पहिली पोरगी आहे की जी सांगून सरप्राईज देते.
कारण हे नंतर ओरडतात. आमच्याकडे सरप्राईज सरप्राईज नसतं.
हाय.
हे मग जर मी काय मला आवडेल ते केलं आणि ह्यांना नाही आवडलं ना तर मग हे बघणार नाही सरप्राईज बिरप्राईज, सरप्राईजची चांगली लावून टाकतील. त्यापेक्षा थोडे बघू, माझ्याकडनं प्रयत्न करेन. एकटी तर आता काय करू कळत नाही, पण बघू केलं तर नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेन, नाही तर म्हणाल ताई तू तर बोलली होती. तर बघूया आता.
हिचं काय चाललंय? हिची चालले मस्ती.
हिची मस्ती चालली आहे म्हणजे बिना कपड्याचे.
चला चला, बिना कपड्याचं म्हणजे शर्ट घातलेलं नाही, बाकी पॅन्ट वगैरे घातले.
चला
चला आम्ही निघतोय आता. ही असेल भेटेलच तुम्हाला, हिची चालूच असेल हिचं काय ना काहीतरी.
आम्ही तुमची बॅग लावून बसू.
Bye bye. तर कामावरतून आलोय घरी. आज Valentine डे, त्या
हम्म Valentine डे फोन नाही केला, माझा सरप्राईजचा बट्ट्या घोळ झाला.
तिच्या सरप्राईजचा बट्ट्या झाला लागला. मी काय करू, मला यायला उशीर झाला. वाजलेत सव्वा अकरा आणि अकरा वीसचा आमचा शो आहे. म्हणजे आम्ही चाललोय छावा पिक्चर बघायला आणि मूवी बघायला. आता ही कशी गड तयार झाली. <laughs> हे चल ना पटकन, अकरा वीसला शो चालू होणार आहे. आपण आपल्याला लांब जायचंय. अरे वा,
Love you
love you.
आणि this is for you.
अरे thank you. या या चला,
माझं सरप्राईज स्पॉइल गेलं. लिपस्टिक लाव.
हे सरप्राईज होतं. हा लाव ना थोडी. चल लगेच येऊ आपण, जाऊ लगेच. म्हणजे लगेच नाही ना, आम्ही आमचं I think दोन सव्वा दोन तीन, कारण की अकरा वीसचा शो आहे.
किती वाजतील आपल्याला?
आता कधी संपेल, किती वाजता संपेल ते सांगता येत नाही. हे ठेव ना आपलं फ्रीजमध्ये, का खायला घेते?
तिथे अलाउड नाही ना,
नाही असं काही नाही, बॅगेत टाकू शकते. हे थोडी घेणार ते लोक.
बघतात ना का?
मग ठेव मग, हे घे.
लिपस्टिक कमी करू द्या.
तर निघू, चल निघायचं तर निघतो आम्ही आता. वाजलेत सव्वा अकरा. मला यायला उशीर झाला म्हणून रात्रीचा शो बुक केला. भेटूया डायरेक्ट आता थिएटरमध्ये.
अकरा वीसचा शो, साडे अकरा झालेत, अजून आम्ही इथंच आहे. आता चालले पळापळ. मिस्टर पण पळतायत आणि मी पण पळतेच आहे. बघू आता.
Thank you. तर आत्ता चाललोय मूवी बघून, इंटरवल झालाय, बघतोय जरा बाहेर काय खाण्यासारखं काय भेटतंय का. पण इकडे दाखव समोर गर्दी भरपूर आहे, <laughs> सगळीकडे लाईनच लाईन आहे त्यात.
आणि नाही खरं तर पिक्चर बघण्यासाठी पण जास्त क्राऊड आहे, त्यामुळे पण गर्दी भरपूरच आहे. आतापर्यंत बघितलेला पिक्चर तर खूप छान आहे, खूप मस्त आहे.
हो,
म्हणजे लिटरली काय काय सीनला तर अंगावर काटा येतो, इतके छान छान सीन आहेत. आता पूर्ण मूवी बघितल्यावर मी तुम्हाला काय ते माझं ओपिनियन आणि तुमचं पण आपण देऊया.
तर आत्ताच पिक्चर बघून झालाय, आता घरी चाललोय. रिव्ह्यू तुम्हाला उद्याच देईन. पिक्चर रडून पण झाले <laughs> म्हणजे आता कसं सांगणार. चला, रात्रीचे वाजले अडीच, आता चाललोय घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
राधे राधे.
राधे राधे.